हे थांबा मला.
म्हैसगाव कारखाना शेतकऱ्यांची आणि वाहन मालकांची कर्ज कारखाना विकला आणि तुम्ही ह्या विषयावर परत आंदोलन करणार का?
स्वाभिमानी ऊस वाहतूकदार संघटनेची स्थापना आम्ही केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऊसाची वाहतूक करणारे जे काही ट्रकवाले किंवा ट्रॅक्टर मालक आहेत, त्यांची फसवणूक जर का टोळी मुकादमानं केली असेल किंवा साखर कारखान्यानं त्यांच्यावर कर्ज काढून पैसे वापरले असतील तर ती वसुली करण्यासाठी या स्वाभिमानी ऊस वाहतूकदार संघटनेनं आवाज उठवून गुन्हे दाखल करून पैसे वसूल करण्याचा सपाट लावलेला आहे. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास चाळीस कोटी रुपये आतापर्यंत आम्ही वसूल केलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जिथं जिथं अन्याय होईल त्या त्या ठिकाणी वाहनधारकांना आम्ही त्यांची त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर आम्ही एक ॲप विकसित केलेला आहे की ज्याच्यामध्ये जे पैसे बुडवणारे मुकादम आहेत त्यांच्या नोंदी आहेत. एखादा मुकादम आपल्याकडं नव्यानंच मजूर पुरवतो म्हणून येतो, परंतु प्रत्यक्षात त्यांना किती लोकांची फसवणूक केली आहे याची अद्ययावत सगळी माहिती या ॲपमध्ये उपलब्ध आहे.
आता अं, कमला भवानी, परत आजीनाथ, भैरवनाथ ह्या कारखान्याचे शेतकऱ्यांचे एक एक कोटी रुपये देणे ठेवले तरी अजून कुठल्याही शेतकऱ्यांना मोबदला दिला गेला नाही. तानाजी सावंत यांचा कारखाना असून.
कारखाना कोणाचाही असो, त्यांनी जर का शेतकऱ्यांचे पैसे बुडवलेले असतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमकपणाने आंदोलन करणार आणि सरकारला कारवाई करायला भाग पाडणार.